Good morning. सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि सूर्य उगून आता वरती आलेला आहे. तर आज Rathasaptami आहे, तर आज आपण रथसप्तमीच्या सूर्याची पूजा करणार आहोत. सकाळी सर्वप्रथम आंघोळ करायची आणि त्यानंतर सूर्यनारायण देवबाप्पाची पूजा करून घ्यायची आहे.
आता टाइम चाललाय बालूमध्ये जायला.
काय झालं बेटा?
मग बालूमध्ये जायचं पण.
मानूरमध्ये जायचं तुला?
हा,
आज स्कूलला नाही जायचं आज?
संडे आहे का?
आज संडे नाही बाबा, आज फ्रायडे, स्कूलला जायचं.
अरे मग लागलं तरी.
हा,
लागलंय.
ओमला लागलं वय, म्हणून जायचं नाही वय ओमला.
नाही.
थोडंच लागलंय बेटा तुला, बघू कितीक लागलंय, दाखव बरं. हे बघ आता ठीक होईन, थोडंच लागलंय. हां ठीक होईन आता. ओमला स्कूलला जायचं. तर सकाळची एकदम थंड हवा आहे, सकाळी थंडी वाजते आणि दुपारी इतकं ऊन पडतं ना, म्हणजे एकदम वातावरण चेंज होऊ राहिलेलं आहे आणि सगळे आजारी पडलेले आहेत, सगळ्यांना सर्दी झालेली आहे वातावरण चेंज असल्यामुळं. Good morning Vaishnavi. वैष्णवीला स्कूलला जायचं आहे, तर वैष्णवी तयार झालेली आहे आणि तिला टिफिन बॉक्समध्ये आपण मेथीचा पराठा बनवून दिलेला आहे, त्यासोबत दही दिलेलं आहे. तर पराठा खूप आवडतो, त्यामुळं म्हटलं आज दही आणि पराठा मेथीचा देऊया. वैष्णवी इकडं बघ ना, स्कूलला जायचं. तर सकाळचे 8 वाजलेले आहेत, आता वैष्णवी स्कूलला चाललेली आहे. आणि तुझ्या बरोबर आहे का कोणी?
मला नाही माहिती.
खाली गेल्यानंतर कळन ना. धर, तू सांगितलं असेल ना तिला काल तुझ्या फ्रेंडला.
विचारायचंच कसं
हां,
विचार.
बाय वैष्णवी, दमानी जा.
ID card.
राहिलंच का? धर काय घाले अगोदर गळ्यात. बाय. आता काय नाटकं चालले तुझे? गुड मॉर्निंग बेटा.
बरोबर.
पडशील. आता ओम स्कूलला तयार झालेला आहे. तर सकाळचे 9 वाजलेले आहेत, तर आता ओमला आता स्कूलला सोडायला जाऊया. काय करतो बेटा तू? चला मग आपण आता ओमच्या स्कूलला जाऊया. इकडे बघ बेटा.
मला सायकल जायचं.
हा,
सायकल.
सायकलने लेट होईल ना मग, स्कूल सुटलं का मग तुला सायकल घेऊन येईन. हा चल. ओमला आज थंडी वाजली, सकाळची थंडी असते, परंतु आपण स्वेटर घातलेलं नाही. ते बोलतो की आई तू स्वेटर नाही घातलं मला, परंतु स्कूलमध्ये स्वेटर चालत नाही, त्यामुळे स्वेटर घातलेलं नाही. चल लवकर ओम. तर सकाळचं तुम्ही 9चं वातावरण पाहू शकता, झाडांचे पूर्ण पानं आता गळायला लागलेले आहेत, तुम्ही बघू शकता.
त्याचे नाव करणार. आई.
आई, ते सुला जात ते.
हो. कोण आहे?
ते.
तुझा फ्रेंड आहे का?
हा.
त्याला बघायचं का तुला?
हा, बघ त्याला शूट काय कसे चालतंय ते.
असं करू तुझ्या फ्रेंडला.
हा.
तर इकडे झाडलोट चालू आहे. झाडांचे खूपच पानं गळत आहेत, त्यामुळे सकाळची पूर्णपणे झाडलोट चालू असते. बाय बेटा. तर आता ओम स्कूलला गेलेला आहे. चला आपण आता घरी जाऊया. तर आपल्याला पूजेसाठी फुलं घेऊन जायचे आहेत. तर आपण आता गार्डनमध्ये आलेलो आहोत. तर इथं काही झेंडूचे फुलं आहेत, ते घेऊन जाऊया आपण. तर सकाळ सकाळच फुलं भेटतात, नाही तर मग झाडाला फुलंच राहत नाही. तर एकदम कळ्या आलेल्या आहेत इथं, अजून फुलं काही तर आपल्याला एवढे फुलं भेटलेले आहेत पिंकवाले. तू काय करतो बेटा?
ते त्याच्यात लागतो.
त्याच्यात त्याच्यात ते मिक्स नको करू. हं? मिक्स करू नका. ओमचा खेळ चालू आहे, मिक्स करायचं. मी सारे भरून ठेवलेलं आहे, तर त्याचं मिक्स करायचं काम चालू आहे. ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज Rathasaptami आहे. तर रथसप्तमीची मी कशा पद्धतीने पूजा मांडते ते आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर रथसप्तमीची पूजा ही सकाळीच केली जाते. सकाळी जेव्हा तिकडून सूर्य उगेल तेव्हाच ती पूजा केली जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी डिटेलमध्ये दाखवणार आहे, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका. चला मग आपण आता पूजेला सुरुवात करूया. पूजेला सुरुवात करण्या अगोदर सर्वप्रथम आपण स्वास्तिक काढायचा आहे आणि त्या स्वास्तिकवरती आपण पाट ठेवायचा आहे आणि पाटावरती आपण लाल वस्त्र टाकून घेतलेलं आहे. तर पूजेला सुरुवात करण्या अगोदर सर्वप्रथम आपण आता दिवा लावून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण दिव्याखाली थोडीशी अक्षदा टाकायची आहे. तर आपण आता दिवा प्रज्वलित करून घेऊया. तर सर्वात आधी आपण एक दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण या दिव्यालाही फुलं वाहून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपण पूजेला सुरुवात करायची आहे. दिवा प्रज्वलित केल्याच्या नंतर आपण अगरबत्तीही लावून घेऊया. कोणतीही पूजेला सुरुवात करण्या अगोदर सर्वप्रथम आपण आता गणपती बाप्पाची स्थापना करूया. तर आपण येथे नागिनीचे दोन पानं घेतलेले आहेत, त्या पानावरती आपण आता अक्षदा टाकूया. अक्षदावरती आपण हळदी कुंकू लावूया.
तर आपण गणपती बाप्पाची स्थापना करूया. गणपती बाप्पाला सर्वप्रथम आपण चंदन लावूया आणि त्यानंतर आपण हळदी कुंकू लावून घेऊया. तर आपण आता गणपती बाप्पाला फुले वाहून घेऊया. तर आपण आता गणपती बाप्पाला फुले वाहून घेतलेले आहेत. तर आपले आता गणपती बाप्पाची स्थापना झालेली आहे. पाटावरती सूर्यनारायण देव बाप्पाची प्रतिमा काढून घेऊया. मला जशी जमते तशी मी काढते आता. सूर्यनारायण देव बाप्पाची प्रतिमा काढण्यासाठी आपण सर्वप्रथम आता मुखवटा काढून घेऊया. सूर्यनारायण देव बाप्पाची आपण येथे प्रतिमा काढून घेतलेली आहे. तर सूर्यनारायण देव बाप्पाला 7 वार, 7 बार, 12 चाके आणि 12 राशी दर्शवणारे या 12 राशींचे प्रतीक म्हणून देवासमोर 12 प्रकारच्या धान्यांच्या राशी ठेवायच्या आहे आणि त्याची पूजा करायची आहे. 12 राशी किंवा 7 प्रकारचे धान्यांच्या राशी मांडून त्याची पूजा करून घ्यायची आहे. आपण आता सूर्यनारायण देव बाप्पाची येथे प्रतिमा काढलेली आहे. तर सूर्यनारायण देव बाप्पाला आपण सर्वप्रथम हळदी कुंकू लावून घेऊया आणि त्यानंतर आपण अक्षदाही टाकूया. अक्षदाही टाकायचे आहेत. आणि प्रसादासाठी आपण येथे तीळ आणि गुळाचे लाडू बनवून घेतलेले आहेत, ते ठेवायचे आहेत. तर आपण आता तुळशीसमोर रांगोळी काढून घेऊया. तर आपल्या रथाची प्रतिमा नाही, त्यासाठी आपण आता रांगोळी काढणार आहोत रथाची. तर येथे आपण येलो कलरमध्ये आपण खाली रांगोळी काढलेली आहे. तर यावरती आपण आता रथाची प्रतिमा काढून घेऊया. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवताला अर्घ देण्याची परंपरा आहे. सूर्यदेवताची पूजा केल्याने आयुष्य, संपत्ती आणि सुखसमृद्धी प्राप्त होते. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील सप्तमी सूर्यदेवतांनी आपल्या रथावर आरूढ होऊन आपल्या किरणांना जगाला प्रकाश दिला, म्हणून रथसप्तमीच्या दिवशी या तिथीला सूर्य जयंती दिनही असे म्हणतात. सकाळी लवकर उठून पहिल्या किरणांच्या सूर्याच्या राशीने सूर्याची पूजा करावी आणि पंचांगानुसार पौष अमावस्या आणि माघ महिन्यात सुरू होते. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील सप्तमीच्या तिथीला Rathasaptami साजरी केली जाते. त्यानुसार यंदा गुरुवारी 15 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 10 वाजल्यापासून शुक्ल पक्षातील सप्तमी तिथी समाप्त 16 फेब्रुवारी शुक्रवारी सकाळी 8 वाजता समाप्त होईल आणि Rathasaptami मध्ये गंगा स्नानही केल्याने एकदम शुभ मानले जाते. तर आपली रथसप्तमीची पूजा मांडून झालेली आहे. तर आपल्याला प्रसादासाठी तांदळाची खीर बनवायची आहे. तर ती पारंपरिक पद्धतीने आपण तांदळाची खीर बनवणार आहोत. तर ती कशी बनवणार आहोत तर ती त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका. तर पॅन गरम झालेला आहे. तर पॅनमध्ये आपण 1 चम्मच साजूक तूप टाकलेला आहे. तर त्यामध्ये आपण आता ड्रायफ्रूट जेवढे पाहिजे आहेत तेवढे घेतलेले आहेत. तर या साजूक तुपामध्ये आपण आता फ्राय करून घेऊया. तर ड्रायफ्रूटला आपल्याला सोनेरी रंग येऊपर्यंत आपल्याला साजूक तुपामध्ये हे ड्रायफ्रूट तळून घ्यायचे आहेत. तर आपला ड्रायफ्रूटचा कलर ही चेंज झालेला आहे आणि इकडे गाडग्यामध्ये दूधही गरम करायला ठेवलेलं आहे. तर आपण आता हे ड्रायफ्रूट काढून घेऊया. तर आपले ड्रायफ्रूट तळून झाल्याच्या नंतर परत आपण यामध्ये 2 चम्मच साजूक तूप घालूया. आता या साजूक तुपामध्ये आपल्याला यामध्ये जे तांदूळ आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहेत, तांदूळ, बडीशेप, परत इलायची आणि खोबरं बारीक करून घेतलेलं आहे ठोसर असं. तर आपण या साजूक तुपामध्ये परतून घेऊया. तांदळामधल्या पूर्ण गाठी फोडून घ्यायच्या आणि मग नंतर दुधामध्ये टाकायचं हे. तर साजूक तुपामध्ये आपण हे तांदूळ एकदम फ्राय करून घेतलेले आहेत आणि आपण आता हे दूधही चांगलं उकळलेलं आहे, तर ह्या दुधामध्ये टाकूया. आता हे तांदूळ टाकूया आणि चम्मचने झटपट हलवून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये गाठी बिलकुल झाल्या नाही पाहिजे. तर यामध्ये आपल्याला जेवढी साखर हवी आहे तेवढी साखर घालूया आणि मिक्स करून घेऊया. सारखं हलवायचं आहे, म्हणजे या गाडग्याच्या बुडाशी चिकटलं नाही पाहिजे आणि स्लो फ्लेमवरच गॅस राहून द्यायचा. आपण आता खीर चांगली उकळून वरती आलेली आहे, तर यामध्ये आपण आता ड्रायफ्रूट घालूया आणि 5 मिनिटांसाठीच आपण आता उकळी येऊन द्यायची आणि त्यानंतर मग गॅस बंद करून घ्यायचा. ज्यावेळेस आपण आता खीर बनायला ठेवलेली आहे त्यावेळेस आपण शेगडीवरती स्वास्तिक काढून घ्यायचे आहे. स्वास्तिक काढल्याच्या नंतर आपण या स्वास्तिकवरती हळदी कुंकू, अक्षदा आणि फुलं वाहून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण अग्निदेवतेची पूजा करून घ्यायची आहे. तर अग्निदेवतेची पूजा झाल्याच्या नंतर आपण अग्निदेवतेला अर्घ देणार आहोत. तर येथे आपण तांदळाची खीर बनवलेली आहे. तर तांदळाच्या खिरीचा आपण या अग्निदेवतेला अशा पद्धतीने अर्घ द्यायचा आहे. तो रथसप्तमीच्या दिवशी अशा पद्धतीने प्रसाद म्हणून अर्घ द्यायचा आहे. तर आपण आता पूजेची तयारी करून घेऊया. सर्वप्रथम सर्व दिवे लावून घेऊया.
तर आपली रथसप्तमीची पूजा झालेली आहे आणि आपण आता खिरीचा नैवेद्य दाखवूया. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.